हाय फ्रेंड्स, suchitra.s kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज बनवणार आहोत पुऱ्या. आपण गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या खाल्लेल्या आहेत, मैद्याच्या खाल्लेल्या आहेत, तर आज आपण रव्याच्या पुऱ्या करूयात. तर चला सुरुवात करूयात आपण पुऱ्यांना. आपण साहित्य बघूयात. मी एक चमचा तीळ घेतलेला आहे, थोडी कसुरी मेथी घेतलेली आहे, थोडी ऑरेगॅनो घेतलेला आहे, थोडं चिली फ्लेक्स घेतलेलं आहे, अर्धाच अर्धी वाटी मी तांदळाची पिठी घेतलेली आहे आणि एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आपण एक कढई घेतली आहे, आता गॅस ऑन करूयात. कढईमध्ये आपल्याला दोन वाटी पाणी घालायचं आहे. आपण एक वाटी रवा घेतलेला आहे म्हणून आपण दोन वाटी पाणी घालतोय. आता हे दोन वाटी पाणी घातलेलं आहे. यामध्ये आपल्याला थोडं चिली फ्लेक्स घालूयात, थोडं ऑरेगॅनो घालू, कसुरी मेथी आणि तीळ हे आपल्याला सगळं याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि याला छान उकळी येऊ द्यायची आणि चवीपुरतं मीठही घालायचं त्याच्यामध्ये आपल्याला. हे छान उकळी आली की आपल्याला त्याच्यामध्ये बारीक रवा घालायचा आहे. आता आपल्या पाण्याला उकळी येत आलेली आहे. आपण याच्यामध्ये थोडंसं तेल घालू आणि थोडं चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला. चवीपुरतं मीठ घालूयात आणि यामध्ये आपल्याला आता ही उकळी आली की याच्यामध्ये आपल्याला रवा घालायचा आहे. हे बघा, आता हळूहळू मी रवा घालतेय आणि दुसऱ्या साईडने आपण ढवळत राहायचं, त्याला गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. गॅस मीडियमवरतीच ठेवायचा आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आपण ज्याप्रमाणे रव्याला करतो, शिऱ्यासाठी उपम्यासाठी रवा ज्याप्रमाणे आपण एकत्र करून घेतो तसंच करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, आता हे आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचे. हे आपला रवा छान तयार झालेला आहे. आता आपण याला ताटामध्ये काढून घेऊयात. आता आपण याच्यामध्ये तांदळाची पिठी घालू आणि हे सारण आपल्याला मळून घ्यायचे, सगळे एकजीव करून घ्यायचे आपल्याला. गरम गरमच आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपला गोळा छान मळून झालेला आहे. आता याचे आपण छोटे छोटे गोळे करून घेऊयात. सगळ्या पिठाचे आपण आधी गोळे करून घेऊ.
रेसिपी खूप सुंदर लागते ही खायला आणि झटपट बनते. नक्की करून बघा. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या पुढच्या रेसिपीची नोटिफिकेशन जर तुम्हाला सर्वात आधी हवी असेल तर बेल आयकॉन प्रेस करा. आता आपण हे एक एक गोळे घेऊन लाटायला सुरुवात करूयात. आपल्याला त्याला पीठ लावायची किंवा तेल लावायची काही गरज लागत नाही. हे बघा, छान लुसलुशीत आपले तयार होतात पुरी. हे बघा, जास्त जाडही नाही, जास्त पातळही नाही. अशा प्रकारे आपण बाकीच्याही पुऱ्या लाटून घेऊयात. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, आपण यामध्ये पुरी घालून घेऊयात. छान कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आधी आणि मग त्याच्यामध्ये ही पुरी घालायची आणि छान फ्राय करून घ्यायची. हे बघा किती छान फुगली आपली पुरी. आता आपण हिला पलटी करून घेऊयात. छान गोल्डन होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे ते. आपली ही रव्याची पुरी रेडी आहे. हे बघा, अशाच प्रकारे मी बाकीच्या पुऱ्याही तळून घेते. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या पुढच्या रेसिपीची नोटिफिकेशन जर तुम्हाला सर्वात आधी हवी असेल तर बेल आयकॉन प्रेस करा.